नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे अक्का मसूरची उसळ. हे बघा, ही उसळ मी कशी केली ते आपण आता पाहूया. नमस्कार, हे पहा, तुम्हाला आज मी अख्ख्या मसूरची उसळ बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, मी इथे एक वाटी मसूर भिजत घालून घेतलेला आहे. हे पहा, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता तेल घालून घेते मी. एक पळी तेल घातलंय. सर्वात प्रथम आपण इथे मोहरी घालूया. अर्धा चमचा मोहरी घातल्यानंतर अर्धा चमचा आपण जिरं घालून घेऊया. त्यामध्ये आपण चिमूटभर हिंग घालूया, Tejpatta घालूया, कडीपत्ता घालूया, बारीक चिरलेला मीडियम कांदा घालूया. सर्व जिन्नस आपण चांगले परतून घेऊया. हे बघा, थोडासा कांदा असा फ्राय झाल्यावरती आपण हा बारीक चिरलेला मीडियम टोमॅटो घालूया. तो पण आपण असा परतून घेऊया. हे पहा, एक चमचा आपण आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालूया. आता मी लो टू मीडियम गॅसवरती झाकण मारून ठेवत आहे, जेणेकरून काय आपल्या मसाल्यांचा कच्चेपणा कमी होईल. दोन ते तीन मिनिटांनी आपण झाकण काढूया. आता आपण त्यामध्ये बघा इथे लाल तिखट हा मसाला घालून घेऊया, एक चमचा. कलर येण्यासाठी काश्मीरी तिखा लाल घालूया आपण अर्धा चमचा. हळद घालूया पाव चमचा. गरम मसाला घालूया अर्धा चमचा. हा मसाला मी कसा तयार केला आहे त्याची पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे अगोदर. खूप सुंदर झालेला आहे हा मसाला, गरम मसाला माझा. आता आपण हे सर्व मसाले चांगले परतून घेऊया. आता आपण हे भिजवलेले मसूर टाकून घेऊया. त्यामध्ये एक चमचा आपण मीठ टाकूया आणि आता आपण सर्व परतून घेऊया हे व्यवस्थित असं. त्यामध्ये बघा आपण आता गरम पाणी घालूया. गरम पाण्याने काय होईल, आपली मसूर शिजेल सुद्धा आणि त्याला तरी पण छान येईल. हे बघा, आपण जेवढं पाहिजे तेवढंच घालायचं. मी एक ग्लास पाणी गरम केलेलं होतं, मी अर्धा ग्लास आता पाणी घालून घेते. लागलं तर मग मी सांगते तुम्हाला. हे पहा, पाणी घातल्यानंतर आपण चांगलं असं मिक्स करून मीडियम गॅसवरती आपण आता शिजत ठेवायचं आहे. पाच मिनिटासाठी शिजत ठेवूया. हे पहा, पाच मिनिटं झालेले आहेत. आपण आता बघूया, आपला मसूर आहे ना ऐंशी टक्के शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये मालवणी पद्धतीचं भाजकं वाटप करून टाकून घेऊया. हे बघा, हे वाटप आहे ना, हे वाटप मी कसं केलं ना त्याची रेसिपी पण रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे अगोदरच. पण त्यामध्ये मी कसं आलं लसूण आणि कोथिंबीर वगैरे घातलेली होती. आता मी कशी सेपरेट आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकवली, ती पण मी तो पण मी माझा व्हिडिओ अपलोड केलेला आहे अगोदर. आता आपण हे टाकून घेऊया.
हे पहा, मी एकच चमचा असा मोठा वाटप टाकलेला आहे, कारण मसूर कसं आपलं एकदम असं शिजलं शिजलं की एकदम भुसभुशीत होतं, मग ते जास्त आपल्याला मसूर दिसणार नाही, वाटणच जास्त दिसेल. त्यामुळे वाटपाचं क्रम प्रमाण थोडं आपण आहे ना कमी टाकायचं. हे बघा, दाखवते तुम्हाला. आता मी ना त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे, कारण मगाशी तुम्हाला सांगितलं मी थोडं मला लागलं पाणी तर मी टाकणार म्हणून. आता मी थोडं टाकणार आहे पाणी, कारण आता आपल्याला ऐंशी टक्के आपली मसूर शिजलेली आहे. हे पहा, हे बघा, थोडंसं पाणी ॲड करते मी. ही आपल्याला उसळ अशी थपथपीत करायची आहे, म्हणजे जास्त आपल्याला घट्टही करायची नाही सुकी आणि एकदम पातळही करायची नाहीये. आता आपण परत आहे ना झाकण मारून ते वाटण व्यवस्थित लागेपर्यंत आपण तीन ते चार मिनिटं परत लो टू मीडियम गॅसवरती झाकण मारून आपण शिजायला देऊया. हे पहा, मगाशी तुम्हाला सांगायला विसरली मी. मी आता इथे ना कोकम टाकून घेते, कारण कोकम का टाकलं त्याचंही तुम्हाला कारण सांगते. कारण मसूर जरा ना वातूळ असते, त्यामुळे आपल्याला तब्येतीला थोडंसं कधी वातूळ का खाल्लं वगैरे तर गॅस वगैरे पकडेल, म्हणून आपण थोडीशी कोथ आपलं सॉरी आमसूल घातलं ना की मग ती भाजी आपल्याला पचायला पण सोपी जाते. हे पहा, आपली भाजी आता तयार झाली आहे. आता आपण बघूया मसूर शिजलाय काय तो पाहूया अगोदर. हे पहा, आपला मसूर आता बघा किती छान शिजलाय बघा, बघा मस्त शिजलाय मसूर. हे पहा, त्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालून घेऊया. आता आपण गॅस बंद करूया. आपली मसूरची उसळ तयार झालेली आहे. हे बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.